नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 5 जुलै सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात 5 ते 11 जुलै दरम्यान हवामान विभागाच्या मॉडेल्सनुसार राज्यातील हवामान कसे राहील त्याबाबतचा आढावा. पण सर्वात प्रथम जर सध्याची स्थिती आपण पाहिली तर मान्सूनचा आस असल्याचा पट्टा अजूनही उत्तर भारताकडेच पाहायला मिळतो की राजस्थानच्या भागातून इकडे मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशच्या सीमावर्ती भागातून असा इकडे बंगालच्या उपसागरापर्यंत असा प्रकार विस्तारलेला आहे आणि याच्या आसपासच तुम्ही पाहू शकता की चांगल्या अशा पावसाचे ढग हे आपल्याला पावसाचे पाहायला मिळत आहेत. राज्यातही आज किनारपट्टीला थोडंसं ढगांची दाटी वाढलेली आहे, कारण थोडंसं बाष्प या ठिकाणी पोचू लागले, पण हे बाष्प दुपारनंतर पुन्हा कमी होईल. सध्या जर आपण पाहिलं तर ठाणे, पालघरच्या भागांमध्ये चांगल्या पावसाचे ढग आहेत. नाशिकचा घाटाकडील भाग, नगरचा अकोले तालुक्याचा भाग आहे, धुळ्याचे बऱ्यापैकी भागांमध्ये आणि नंदुरबारच्या भागांमध्ये आपल्याला पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. थोडंसं रायगड आणि मग गोव्याच्या भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत. पण हा जो काही उत्तर महाराष्ट्र किंवा उत्तर कोकणाच्या आसपास वाढलेला बाष्प आहे हे दुपारनंतर कमी होईल. त्यामुळे दुपारपर्यंत आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पालघर, ठाणे, मुंबईच्या आसपास रायगडचे भाग आहेत, पुण्याच्या घाटाकडील उत्तरेकडील भाग असतील, नगरचा पश्चिम भाग, नाशिकचे पश्चिमेकडील किंवा घाटाकडील भाग असतील, धुळे, नंदुरबारचे काय भाग असतील, या ठिकाणी आज दुपारपर्यंत पावसाचा जोर हा टिकून राहील. मात्र दुपारनंतर या ठिकाणचा पाऊस हा ओसरण्याचा अंदाज आहे. हा जो काही पाऊस आहे नाशिकच्या पश्चिम किंवा घाट भागांमध्ये त्याचा जोर थोडासा अधिक आहे. या व्यतिरिक्त दुपारनंतर किंवा सायंकाळी इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, साताऱ्याच्या घाटामध्ये पावसाचा जोर वाढेल. सिंधुदुर्गमध्ये जोरदार पाऊस हा सक्रियच आहे. या व्यतिरिक्त दुपारपर्यंत मराठवाडा विभागामध्ये सुद्धा बाष्प पोहोचण्याचा अंदाज आहे. त्यानंतर विदर्भात सायंकाळपर्यंत बाष्प पोहोचण्याचा अंदाज आहे. त्यामुळे दुपारी मराठवाडा विभागामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे, पण हा पाऊस सार्वत्रिक नाही, काही ठिकाणी होणार आहे. आणि त्यानंतर हाच पाऊस थोडा रात्री मात्र मराठवाडा विभागात विशेष पाऊस नसेल आणि हा रात्री थोडासा विदर्भाच्या भागांमध्ये पाऊस पाहायला मिळू शकतो. जर आपण पाहिलं की आज जिल्हानिहाय कुठे पाऊस होईल तर सांगितलं की दुपारपर्यंत मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचे पश्चिमेकडील भाग, नंदुरबार, धुळ्याच्या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. त्यानंतर रात्री किंवा दुपारनंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, कोल्हापूरचा घाट, सातारच्या घाटामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, तर रायगडमध्ये एखाद्या ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला आज पाहायला मिळू शकतो. त्याचनंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूरचे पूर्व भाग, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, अकोला, बुलढाणा, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो काही भाग आहे या ठिकाणी काही भागांमध्ये दुपारी, त्यानंतर काही भागांमध्ये सायंकाळी आणि रात्री पाऊस पाहायला मिळेल. पण सार्वत्रिक पावसाची शक्यता नाही. असं नाही की सार्वत्रिक पाऊस होईल, काही ठिकाणी पाऊस होईल, काही ठिकाण कोरडे राहण्याची शक्यता आजही आहेच.
त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे किंवा नाशिकचे हे भाग आहेत, नगर, सोलापूरचे भाग आहेत. तर या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम मान्सून सरी थोड्या वेळासाठी दुपारपर्यंत पाहायला मिळू शकतात किंवा काही ठिकाणी सायंकाळला कोल्हापूरकडे सायंकाळी मान्सूनच्या सरी थोड्याशा वाढलेल्या पाहायला मिळतील. पण मुसळधार पाऊस नाही, हलका मध्यम पाऊस या ठिकाणी राहील आणि खूप मोठ्या क्षेत्रावरती पावसाचा सध्या या ठिकाणी अंदाज नाही. तर हा झाला आजचा दिवसभराचा अंदाज. जर आपण पाहिलं की हवामान विभागाच्या मॉडेल्सनुसार हा जो काही पहिला आठवडा असणार आहे 5 ते 11 जुलै या काळात तुम्ही पाहू शकता की सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता मराठवाडा भागामध्ये दिसते. त्यानंतर सोलापूरच्या आसपासच्या सोलापूरमध्ये सुद्धा नेहमीपेक्षा जास्त पाऊस होईल असं एक मॉडेल दाखवते. तसेच सिंधुदुर्ग गोव्यामध्ये नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता दाखवते आणि कर्नाटकचा जो आपला सीमावर्ती भाग असेल या ठिकाणी उत्तर कर्नाटकच्या भागांमध्ये नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता सध्या मॉडेल दाखवते. पण कमी पावसाचा अंदाज दाखवते मुंबई, ठाणे, पालघर, रायगडपर्यंत, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगावच्या भागांमध्ये, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वाशिम, यवतमाळ या पट्ट्यामध्ये नेहमीपेक्षा कमी पावसाची शक्यता सध्या मॉडेलनुसार दिसते. तसेच पुणे, साताऱ्यातही सरासरीच्या आसपास किंवा सरासरीहून थोडंसं कमी पावसाची शक्यता या पहिल्या आठवड्यात मॉडेलनुसार दिसते. तसेच हे एक मॉडेल झालं. दुसऱ्या मॉडेलनुसार जर आपण पाहिलं तर दुसऱ्या मॉडेलमध्ये सुद्धा जे काही पावसाची शक्यता दिसते ते मराठवाड्याच्या नांदेड, हिंगोलीच्या आसपासच्या भागामध्ये थोडंसं नेहमीपेक्षा जास्त पाऊस होण्याचा अंदाज दिसतो. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागांमध्ये नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता दिसते. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यामध्ये नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज या दुसऱ्या मॉडेलनुसार दिसतोय. मात्र या दुसऱ्या मॉडेलनुसार नाशिक, पालघर, ठाण्याच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊसमान कमी राहील असं दिसतंय. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये या मॉडेलनुसार विशेष कमी पावसाचं किंवा सरासरीच्या आसपास किंवा सरासरी कमीच पाऊस इतर ठिकाणचे काही जिल्ह्यांचे नाव घेतले नाहीत त्या जिल्ह्यांमध्ये सरासरीच्या आसपास किंवा सरासरीहून कमी पावसाची शक्यता सध्या हे मॉडेल दाखवते. बाकी हवामान विभागाचा जो अंदाज आला होता त्यामध्ये त्यांनी असंही सांगितलेलं आहे की या आठवड्यामध्ये मध्यावर्ती भागांमध्ये म्हणजे साधारणतः रविवारच्या आसपास बंगालच्या उपसागराच्या भागांमध्ये कदाचित एखादं चक्राकार वारे किंवा कमी दाबाचं क्षेत्र विकसित होऊ शकते आणि हे उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकत जाईल असं हवामान विभागाने कळवलेलं आहे. बाकी जेव्हा ही सिस्टीम तयार होणार आहे आणि या सिस्टीमच्या प्रभावाखाली तुम्ही पाहू शकता की दोन्ही मॉडेलमध्ये साधारणतः मराठवाडा किंवा राज्याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये पावसात वाढ होताना दाखवलेली आहे. दोन्ही मॉडेलमध्ये तसंच दिसतंय. त्यामुळे आपण अशी अपेक्षा करू शकतो की मॉडेलनुसार तरी सध्या विदर्भाच्या दक्षिणेकडील भाग, मराठवाड्याच्या काही भागांमध्ये येत्या काळामध्ये पावसात वाढ होईल. पण ही वाढ जेव्हा इकडे चक्राकार वारे किंवा कमी दाबाचं क्षेत्र बनणार आहे साधारणतः 8 तारखेच्या आसपास, तर तेव्हाच वाढ होणे अपेक्षित आहे. त्याबाबतचे डिटेल अपडेट्स येणाऱ्या दिवसामध्ये जसे अजून क्लिअर होत जातील तसं आपल्या चॅनलवरती तुम्हाला कळवण्यात येईल. बाकी हे जे काही आपण अंदाज सांगितलेला आहे संपूर्ण हवामान विभागाच्या मॉडेल्सचा अंदाज आहे. आणि बाकी अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.